पूजा, कुठे चाललीस?
चालले माहेराला.
का?
का तुम्हाला माहित नाही? जेव्हापासून आपलं लग्न झालंय तेव्हापासून तुम्ही माझी एकतरी इच्छा पूर्ण केली का?
अगं पूजा, सध्या माझी परिस्थिती खूप डाऊन आहे ग, त्यामुळे मी तुझ्या इच्छा पूर्ण करू शकत नाही. मला थोडा वेळ दे, मी तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो अगं, पण प्लीज घर सोडून जाऊ नको ना.
मला काही सांगू नका. जसं आपलं लग्न झालंय तसं हेच ऐकते. चालले मी.
अगं पण कुठे जाणार आहेस तू?
मी माझ्या आईकडे जाणार आहे.
अगं पण तिथे गेल्याने तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील का?
हो, तिथे माझी आई आहे, भाऊ आहे, ते माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात.
तुला जायचं असेल तर जा, पण तुझ्या माहितीसाठी तुला एक गोष्ट सांगतो. एका मुलीचं लग्नानंतर त्याच्या माहेरला कोणीच नसतं, न भाऊ ना आई, कोणीच नाही. आणि तसं पण लग्नानंतर जर एका मुलीचं कोणी शौक पूर्ण करत असेल तर तो फक्त त्या मुलीचा नवरा असतो.
खरंच सांगताय आहो तुम्ही? माझा भाऊ माझा फोन पण उचलत नाही. आणि तसं पण मला तुमच्या वाईट वेळेमध्ये तुमच्या सोबत राहिलं पाहिजे, नाही की तुम्हाला सोडून गेलं पाहिजे. चुकलं अहो माझं, मला माफ करा. इथून पुढे मी तुम्हाला सोडून कधीच जाणार नाही.
अगं पूजा, माफी कशाला मागतेस? तुला तुझी चूक कळाली, माझ्यासाठी हीच खूप मोठी गोष्ट आहे. मी लवकरच सर्व काही ठीक करेल आणि तुझ्या सगळ्या इच्छा पण पूर्ण करेल.
म्हणजे तुम्ही मला खरंच माफ केलं?
हो.
तुम्ही किती चांगले तो, किती समजदार आहे तुम्ही. मीच येडी आहे जे मी तुम्हाला सारखं सारखं परेशान करत आहे. आता इथून पुढे मी तुम्हाला कधीच परेशान नाही करणार आणि घर सोडून पण कधीच जाणार नाही.
बायकोने वाईट वेळेमध्ये आपल्या नवऱ्याची साथ दिली पाहिजे, न की घर सोडून माहेरी गेली पाहिजे. हा व्हिडिओ बनवण्याचा फक्त हाच उद्देश आहे.